आणि त्या दृष्टिकोनातून मला आपल्याला सांगायचं की या सगळ्या गोष्टींचं नोंद आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आज या सगळ्या गोष्टींच्या व्यतिरिक्त काही आपले विरोधक काय करतायत, जे कोणी असतील, आता कोण आहेत काय आहेत, सगळे व्यापारी दृष्टिकोनाचे लोक आहेत. मी तुम्हाला खरं खरं सांगतो, राजकारण मी कधी कोणावर विरोधात बोलतच नाही, माझा विरोधात बोलण्याचा संबंधच नसतो, कारण आपणच आपलं काम आणि आपलं जे पुढचं प्लॅनिंग आहे ते सांगण्यातच आपला कितीतरी वेळ जातो. पण या सगळ्या मंडळीचं राजकारणाशी आणि खरोखर तुमच्याशी प्रेमाचं नातं आणि नाळ जोडण्याचा विषय नसतो. हे कुणाला तरी त्यांच्या स्वतःच्या व्यापार आणि व्यवसाय आणि उद्योग सांभाळण्यासाठी आमदार व्हायचं असतं. त्यांचा उद्योग सांभाळावा, त्यांचं काहीतरी त्या ठिकाणी बघावं, ह्या गोष्टींनी ज्यांना आमदार व्हायचंय त्यांना तुमच्या सुखदुःखाशी काही घेणं देणं नाही. त्यांना हे लक्ष्मणच्या घरी जी मुलीचा प्रॉब्लेम झाला त्यांना तिथं कधीच कधीच रात्री 12-1 वाजता येऊ शकणार नाही ते तशा गोष्टीला, किंवा कुठल्याच गोष्टींची संबंध नसतो. आणि त्यामुळं आपण ज्यांची प्रवृत्ती ही स्वकेंद्रित आहे, स्वकेंद्रित म्हणजे स्वतःभोवती फिरणारी आहे आणि स्वतःचा उद्योग, व्यापार, व्यवसाय ह्याच्या बाहेर नाही, किंवा आता माझ्याजवळ 4 पैसे आहेत म्हणून मला प्रतिष्ठा पाहिजे म्हणून आपल्याला काहीतरी करायचं म्हणून निवडणुका लढवायच्या.